नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत सध्या आहेत प्रभाग क्रमांक 9 अ मधून विजय मिळवलेले ॲडव्होकेट किशोर कोरे. ॲडव्होकेट किशोर कोरे हा एक तरुण क्रियाशील युवकांचं संघटन असणारा नेतृत्वगुण संपन्न असलेला युवक आहे. मागच्या वेळेस त्याला थोड्यातून यशाने हुलकावणी दिली होती, तरी तो न उमेद न होता प्रभागातील नागरिकांशी सतत संपर्क ठेवून त्या भागातील लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमीच त्यांनी आपली धडपड चालवलेली आहे. त्याचबरोबर विविध सामाजिक क्षेत्रामध्येही त्याचं काम आहे. उच्च विद्या विभूषित आहे. वकिलीचं शिक्षण त्यांनी पूर्ण केलेलं आहे आणि एकूण प्रशासनाच्या कशा पद्धतीनं कारभार असतो याची चांगल्या पद्धतीनं जाण असणारा हा युवक आहे. वेगवेगळ्या सामाजिक कार्यातून त्यांनी नेहमी आपली कर्तव्यशीलता दाखवलेली आहे. मग ते गणेश मंडळाचा उत्सव असो, वेगवेगळे काही सामाजिक कार्यक्रम असो, यात हिरिरीनं भाग घेणारा हा तरुण आहे आणि त्याला नागरिकांनी चांगल्या मताधिक्याने निवडून देऊन काम करण्याची संधी दिलेली आहे. मी DDM news चॅनलच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीला शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आपण त्यांच्याशी हा छोटेखानी संवाद साधणार आहोत. ॲडव्होकेट किशोर कोरेजी, आपलं खूप खूप अभिनंदन DDM news चॅनलच्या वतीनं.
Thank you sir, thank you. आभारी आहे.
आपण हा विजय मिळवलेला आहे. हा जो विजय आहे आणि एकूणच आपली जी पुढील वाटचाल राहणार आहे याबद्दल आपले काय म्हणणं आहे?
प्रथमतः DD news चॅनलच्या माध्यमातून मी सर्व प्रभाग 9 मधील रहिवाशांचं, मतदारांचं तथा शहरवासियांचं, ज्यांनी एक अतिशय तळमळीतून माझ्याप्रती मतदान स्वरूपात प्रेम दाखवलं त्याबद्दल मी त्यांची कृतज्ञता, आभार व्यक्त करतो. तसंच आत्ताच सरांनी सांगितल्याप्रमाणे की मी क्रियाशील तर आहेच आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा सांगायचा आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर, मी या नगरसेवक पदाच्या लोभापोटी किंवा इच्छेनं कधी राजकारणात उतरलोच नाही. माझा कायम एक दृष्टिकोन आहे किंवा कायम एक तळमळ असलेली आहे किंवा कुठं जर लोकांच्या अडचणी आपण सोडवल्या पाहिजे. मग आपण नगरपालिका म्हणलं की प्रथमचा दृष्टिकोन काय पाहतो? नाली, कचरा व्यवस्थापन, पाण्याचं व्यवस्थापन. पण याच्या पण पलीकडून जाऊन एक लोकांची जी अडचणी असतात, मग ते व्यक्तिगत असतील, ते सामाजिक असतील, अनेक अशा प्रकारच्या अडचणी मी त्या प्रत्येक ठिकाणी माझ्या परीने, माझ्या माझ्या लेवलनी मी तिथं न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मी जेव्हा इलेक्शनला उमेदवार म्हणून लोकांमध्ये गेलो किंवा लोकांकडे गेलो मतदान मागायला, लोकांचं एक एवढं आपुलकी, प्रेमांची भावना, एवढी तळमळ होती लोकांची माझ्याप्रती, खरंच मी ते शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही. एवढ्या अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये, अतिशय प्रेमळ वातावरणामध्ये निवडणूक पार पडली व त्यामध्ये माझा विजय प्राप्त झाला. आणि माझा निश्चित कायम पूर्ण वेळ लोकांसाठी, जनतेसाठी, त्यांच्या हक्कांसाठी, त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहील आणि त्यांच्यासोबत राहील.
बरोबर आहे. म्हणजे किशोरने सांगितल्याप्रमाणे आता की लोकांच्या संपर्कामध्ये आणि त्यांचे कामं करणारा माणूस लोकांना हवा आहे. याचबरोबर अहमदपूर शहरातील नागरिकांना काय पाहिजे तर पाणी, स्वच्छता, लाईट, नाल्यांची व्यवस्थापन या गोष्टीच्या प्राधान्यक्रमानं त्यांना आवश्यक आहे ते करण्याचं अभिवचन दिलेलं आहे. या निमित्ताने एक प्रकर्षानं तुम्हाला गोष्ट विचारू इच्छितो मी की अहमदपूर शहरातला पाण्याचा प्रश्न तर आहेच, पण आता तुम्ही ज्या जुन्या गावातल्या भागाचं नेतृत्व करता, प्रभाग क्रमांक 9, तर या भागामधील अनेक हे नळाच्या पाईपलाईन जे आहेत ते नवीन पाईपलाईन त्या भागामध्ये टाकलेली नाही.
सर. हो.
त्या भागातील लोकांना पुरेशा प्रमाणात पाणी ज्या दाबाने मिळायला पाहिजे ते मिळणार नाही. आता योजना तर होऊन गेली, पण ही नवीन योजनेचा लाभ आपल्या जुन्या गावातील लोकांना मिळावा यासाठी तुमचा काही प्राधान्यक्रम असणार आहे का?
मागच्या काळामध्ये, मागच्या काउन्सिलमध्ये अहमदपूर शहरामध्ये आपल्या लिंबूटीहून कायमस्वरूपी SDP पाणी पुरवठा योजना झाली. त्यामध्ये जे काही जे किलोमीटर त्याच्यामध्ये एस्टिमेटमध्ये एरिया होता त्यामध्ये एक पण फूट जुन्या गावठाणमध्ये SDP पाण्याची पाईपलाईन त्या ठिकाणी झालेली नाही. त्यामुळे गावठाणमधील जे नागरिक त्रस्त आहेत, पाण्याचं प्रेशर येत नाही, बरोबर पाणी येत नाही किंवा शेवटच्या घरापर्यंत, शेवटच्या व्यक्तींपर्यंत पाणी पोहोचत नाही. त्यामुळे वारंवार होणाऱ्या अडचणी एवढ्या भयानक मोठ्या स्वरूपात आहेत. निश्चित आता मागच्या प्रशासन काळामध्ये जेव्हा नगरपालिका अस्तित्वात नव्हती तेव्हा प्रशासन काळामध्ये काही ठिकाणी त्याचं एस्टिमेट होऊन, त्याचं मेजरमेंट होऊन ते टेंडर म्हणजे फ्लॅश होणार आहे लवकरात लवकर. त्यामध्ये ते प्रस्तावित योजना आहे. 100% आम्ही त्यांचा फॉलोअप घेऊन त्याच्या मागे राहून ते आम्ही गावठाणमध्ये पूर्ण प्रत्येक गल्ली वाईज, प्रत्येक एरिया वाईज ती पाणी पुरवठा योजना घेऊन जाणार आहोत.
बरोबर. म्हणजे एकूणच हे जे नवीन तरुण नेतृत्व आलेलं आहे या सर्वांची काम करण्याची एक उर्मी आहे आणि त्यांना निश्चितच एक दिशा आहे, तळमळ आहे. म्हणूनच लोकांनी सुद्धा अहमदपूर शहरातील प्रत्येक पक्षातील, पक्ष कुठला का असेना, पण तरुणांना, नवीन लोकांना संधी दिलेली आहे. त्याचं नक्कीच सोनं करण्याचं अभिवचन किशोर कोरे यांनी दिलेलं आहे. खूप खूप धन्यवाद किशोर कोरेजी, आपण DDM news चॅनलशी संवाद साधल्याबद्दल आणि आपल्या पुढील वाटचालीला DDM news चॅनलच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.
बिलकुल सर, आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.